आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
लेकीच्या वाढदिवसाहून परतताना मणेराजुरी येथील कुटुंबावर काळाचा घाला. कार कालव्यात कोसळून सहा जणांचा मृत्यू. अल्टो कार अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. कार ताकारी कॅनलमध्ये कोसळल्यामुळे सहा जणांना प्राण गमवावे लागले. मुलीच्या वाढदिवसाहून परत येताना कुटुंबावर काळाने घाला घातला. या भीषण अपघातात एकच महिला बचावली असून तिची प्रकृतीही गंभीर आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक 28 रोजी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास हा भयंकर अपघात झाला. तासगाव मणेराजुरी मार्गावरील ताकारी कॅनलमध्ये अल्टो कार कोसळली. अपघाताच्या वेळी या गाडीतून एकाच कुटुंबातील सात जण प्रवास करत होते. या घटनेमुळे परिसरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हे सर्व नातेवाईक मुलीच्या वाढदिवसासाठी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावात गेले होते. अपघातात मयत झालेल्यांमध्ये तीन लहान मुलांचा समावेश आहे. मृतांमध्ये राजेंद्र जगन्नाथ पाटील वय 60 वर्षे, सुजाता राजेंद्र पाटील वय 55 वर्ष, प्रियांका अवधूत खराडे वय 30 बुधगाव यांच्यासह ध्रुवा वय 3, कार्तिकी 1 आणि राजवी 3 यांचा समावेश असून स्वप्नाली विकास भोसले वय 30 ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. वाढदिवस सोहळा आटपल्यानंतर रात्रीच्या सुमारास त्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. तासगावच्या दिशेने येत असताना चिंचणी येथे ताकारी कॅनलमध्ये अल्टो कार अचानक कोसळली. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास प्रवास करत असल्यामुळे चालकाला थकवा येऊन झोप अनावर झाली असावी आणि नेमकी गाडी चालवत असतानाच डुलकी लागल्यामुळे हा अपघात झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या वृत्तामुळे ज्या मुलीच्या घरून कुटुंब वाढदिवसाचा सोहळा साजरा करून परत येत होतं, ते शोकसागरात बुडाले आहेत.